नमस्कार मंडळी, जय शिवराय, जय शंभूराजे.
खरा mumbai goa highway बघायचा असेल ना, आज जाईल का?
एक छोटासा घोळ झाला. घोळ काय झाला माहिती?
v-strom मध्ये ना एक प्रॉब्लेम आहे. फर्स्ट टाइम v-strom tunnel मधून जाताना आणि अशा प्रकारे आपला हा बोगदा समाप्त झालेला आहे. झवरा, मी फक्त भटकतोय.
नमस्कार मंडळी, जय शिवराय, जय शंभूराजे. स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी चाललोय मुंबईला. आता मुंबईला का चाललोय त्यासाठी दोन रिझन आहेत. पहिलं रिझन म्हणजे माझं पर्सनल एक काम आहे आणि दुसरं म्हणजे ऑफिसचं एक काम आहे, त्यासाठी मी चाललोय मुंबईला. आता मुंबईला कुठे चाललोय, किती दिवस राहणार आहे, हे सगळं मी तुम्हाला motovlogमध्ये सांगतो. सो आता मुंबईला जाण्यासाठी दोन मार्ग आहेत. एक तो कोल्हापूर पुणा वगैरे करत आणि दुसरा आपला mumbai goa highway. तर मी असा विचार करतोय जाताना mumbai goa highway ने जाऊयात आणि येताना पुणा मार्गे येऊयात. तर आपली गाडी एकदम रेडी आहे. हे माझं हेल्मेट आहे, वायझर आपल्याला मिळालंय, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. दुसरी गोष्ट म्हणजे कॅमेरा सगळे सेटअप केलेले आहेत. गोप्रो इथे, थ्री सिक्स्टी इथे, कॅमेरा हा इथे. हे माझं लगेज आहे, यामध्ये सगळे माझे कपडे आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पावसाचा काही भरोसा नाही, त्यामुळे मी रेनकोट पण घेतला. गेल्या वर्षीचा रेनकोट आहे, या वर्षी पण चालून जाईल. महत्वाची गोष्ट म्हणजे माझ्या मागे सुद्धा एक बॅग आहे. या बॅगमध्ये ना दोन लॅपटॉप आहेत, एक माझा लॅपटॉप आणि दुसरा म्हणजे ऑफिसचा लॅपटॉप. चार्जर आहेत, गॉगल आहेत आणि बऱ्याच काही छोट्या मोठ्या गोष्टी आहेत, त्यामुळे थोडंसं हेवी झालंय. सो हे सामान, हे सामान आणि आपली v-strom. आपण चाललोय मुंबईला.
ओके, थोडंसं पुढे आलोय. आता वेळ झाली सात वाजून सोळा मिनिटं. आपण ट्रिप मीटर वगैरे सगळं लावून जाऊयात. ओके, तर भाई मला ना ट्रिप मीटर सेट कसं करतात ते मला माहीत नाही. प्रयत्न तर केला मी सेट करायचा, पण काय सेट होत नाही. आपण नंतर जाऊन बघूच मुंबई गेल्यानंतर. आता किलोमीटर झालेत एक हजार चारशे बहात्तर, वाजले सात वाजून सोळा मिनिटं. मायलेज दाखवते गाडीमध्ये thirty nine point two. Total आपल्याला जायचं आहे चारशे चौसष्ट किलोमीटर. गुगल मॅप दाखवते नऊ तास अठ्ठावीस मिनिटं. आणि माझा असा प्लॅन आहे की सेक्टर आठला मी एक मॅप लावलाय, तिथेच जायचं आहे. आता कुठे चाललोय, किती दिवस राहणार आहे, कोणाजवळ राहणार आहे, हे सगळं मी तुम्हाला पुढे सांगतोच. गेले दोन दिवस ना सकाळीच पाऊस होता. आज मला निघायचंय तर आज अजिबात पाऊस नाही आणि ही सगळ्यात चांगली गोष्ट आहे. ओम नमः शिवाय. kankavli नगरपंचायत आपले सहर्ष स्वागत करत आहे. तर महत्वाचं म्हणजे काय, तर आपल्या v-stromची ही पहिली long ride असणार आहे आणि माझी मुंबईची दुसरी राईड असणार आहे. पहिल्यांदा मी गेलेलो तेव्हा माझ्या एस पी आपली जी कालो आहे ना त्या गाडीने गेलेलो आणि आज ही माझी दुसरी राईड असणार आहे. जेव्हा मी फर्स्ट टाइम या बाईकला बघितलं ना तेव्हा एका अँगलने बघितलं, तेव्हा मला ना या बाईकचा जो एक लुक होता ना तो असा रौद्र असा वाटला, रौद्र रूप.
त्यामुळे या बाईकचं नाव ठेवलं आहे मी रौद्र. अजून गाडीमध्ये काही ॲड ऑन केलेलं नाही आहे, फक्त एक माउंट लावला इथे जो कॅमेराचा आहे आणि दुसरा माउंट इथे मोबाईलचा लावला. हा कालच लावला आहे मी, व्हायब्रेशन आहे हे काढून ठेवावं लागेल. तर आजच्या या व्हिडिओमध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय तर दोन तीन गोष्टी आहेत. पहिली गोष्ट म्हणजे आपल्या v-stromची पहिली long ride असणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला mumbai goa highway कसा आहे ते समजणार आहे. म्हणजे आता हळूहळू mumbai goa हायवेनेच आपल्याला प्रवास करायचा आहे, कारण mumbai goa highway पावसाच्या दिवशी खूप सुंदर असतो. फक्त हायवे सोडला तर तिथले निसर्ग जो आहे ना, तिथले जे सीन आहेत ना ते खूप सुंदर असतात. त्यामुळे कधी जायचं झालं तर mumbai goa हायवेने जायचं. त्यामुळे आज आपल्याला mumbai goa हायवेची काय परिस्थिती आहे ते आपल्याला समजेलच. कधी कधी ना विसरायला होतं, या गाडीमध्ये सहा गिअर आहेत. पहिल्या जेवढ्या गाड्या मी चालवल्या ना त्या सगळ्या गाड्यांमध्ये पाच गिअर होते आणि ही पहिली गाडी आहे ज्या गाडीमध्ये सहा गिअर आहेत आणि ती मी स्वतःची गाडी घेऊन चालवते. समोर बघा सीन, भाई साहब एक नंबर. पाऊस पाऊस जर आला ना तर आपल्याला थोडासा थांबावं लागणार आहे. रेनकोट मी आणलाय, बॅगसाठी रेन कव्हर पण आणलंय, पण काय ना खालच्या साईडने काही नाहीये. समोर बघताय, समोर काय सीन झालाय यार, गोप्रोमध्ये दिसतंय की नाही माहिती नाही. समोर संपूर्ण धुकं पडलंय आणि जो व्ह्यू आलाय ना एक नंबर वाटतोय. सो मी तुम्हाला सांगतो, मी आज चाललोय मुंबईला, पण ते कुठे राहणार आहे, कारण माझं ना मुंबईमध्ये स्वतःचं असं राहणार हक्काचं कोणीच नाही आहे. आहेत पण काही कामाचे नाहीत, त्यामुळे मला राहायचं सोय नसते. पण आज मला मात्र राहायची सोय झालेली आहे. तर राहणार आहे मी मुंबईमध्ये माझ्या मित्राच्या घरी. मित्राचं नाव आहे ते इम्पॉर्टंट आहे, मित्राचं नाव आहे Mandeep Singh Thakur from U P Bihar. So माझी राहायची सोय नसते, त्यामुळे मी सहसा मुंबईला जात नाही. एक मित्र होता, मित्राच्या घरी मी जायचो, पण लहानपणीचा मित्र, लहानपणी म्हणजे शाळेत आपण एकत्र, कॉलेजमध्ये थोडंसं एकत्र, त्यानंतर मुंबईला गेलो तेव्हा एकत्र, असा माझा लंगोटी मित्र, त्याचं नाव सांगत नाही पण तो एक मित्र होता. त्या मित्रांना माझी चांगलीच जिरवली. मुंबईला ये बोलला, मी मुंबईला गेलो. मुंबईला गेल्याच्या नंतर भावाने फोनच नाही उचलला ना कधी आतापर्यंत कॉल बॅक केला आहे. त्यामुळे त्या मित्राचं जे माझं राहायचं ठिकाण होतं ते कॅन्सल झालेलं आहे. त्यानंतर आता हा नवीन मित्र, नवीन नाही माझा हा जुनाच मित्र आहे, पण त्याच्याकडे फर्स्ट टाइम राहायला जातोय आणि मी त्याच्या घरी दोन वीक राहणार आहे. दोन वीक माझं काम आहे, त्यामुळे मी त्याच्या घरी राहणार आहे. पण भावाने ना एवढा ट्रस्ट ठेवला माझ्यावर, तो कुठला यू पी बिहारचा, आमची दोघांची ओळख क्लासमध्ये झाली आणि आज त्याने एवढं मोठं घर माझ्या हवाले केलंय, माझ्यावर एवढा विश्वास ठेवला आहे, हे माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. मला ना एक मेडिकल बघावं लागेल, कारण काय माहिती आहे का, माझं जरा डोकं दुखतंय. खूप दिवसानंतर या मंदिराचं आपण दर्शन करणार आहोत, कारण काही महिने मी या साईडला आलोच नाही. तर हे एक मंदिर आहे, जेवढी लोकं इथून प्रवास करतात ना सगळी लोकं या मंदिराच्या समोर येऊन नतमस्तक होतात. माते ओम नमः शिवाय. एक गोष्ट सांगायची होती जी मी ठरवून आलेलो, सांगायचं आहे मला, ते आता आठवतंय, ते तुम्हाला सांगतो. आतापर्यंत ना मी साठ पासष्ट हजार किलोमीटर कव्हर केलेत बाईकने. आपली S P one twenty five C सीची बाईक होती कालू, ती पन्नास हजार किलोमीटर. त्या अगोदर माझ्याकडे एक बाईक आहे फॉरेस्ट चॅम्पियन, त्या बाईकने काही किलोमीटर आणि या बाईकने आता संपूर्ण किलोमीटर. आणि या सगळ्या एक्सपिरियन्समध्ये मला एक गोष्ट जाणवली आहे माझ्या बाबतीची, ती म्हणजे काय तर मी ट्रॅव्हल करताना ना जेव्हा जेव्हा आपलं डेस्टिनेशन जवळ येतं, जेव्हा मला जिथे जायचं आहे ते जवळजवळ यायला लागतं ना, तेव्हा मी खूप घाई करतो आणि ही घाई मला खूप भारी पडू शकते. आतापर्यंत भारी पडली नाही आहे, पण असं जाणवतं की हां आता भारी पडलं असतं, आता भारी पडलं असतं असं. त्यामुळे एक महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे राईड करताना आपण जवळजवळ पोचलोच आहोत आणि त्यावेळी आपण खूप घाई करतो ना, ती घाई केली नाही पाहिजे. हे बघा इकडे कसं दिसतं ना धुकं धुकं, असं वाटतंय हल्लीच पाऊस गेलाय, म्हणजे पावसाळा संपल्यानंतर कसं धुकं पडतं तसं काहीसं धुकं ह्या सगळ्या भागात आहे. ओके, तर वेळ झाली आहे आठ वाजून वीस मिनिटं आणि मी पोचलोय आपल्या पहिल्या टोलगेटजवळ. हा आहे राजापूरचा टोलगेट. हे इकडे बघताय, ही लाईन बघताय, लाईन ही बघा तिथपर्यंत लाईन आहे. ही कुठली सी एन जीसाठी लाईन आहे, सी एन जी. तर मित्र हो, खरा mumbai goa highway बघायचा असेल ना तर लांजात या. म्हणजे आता इथून चालू झाला आहे खरा mumbai goa highway. पण एक गोष्ट मला समजत नाही, इथले लोक एवढे शांत का? कारण लास्ट टाइम जेव्हा मी आलेलो, तुम्ही जर व्हिडिओ बघाल तो, तर तेव्हा ना संपूर्ण धुरला धुरला होता. आता धुरला नाही आहे, कारण आता पाऊस पडतोय ना मध्ये मध्ये, त्यामुळे हा इथला सगळा धुरला खाली बसलाय. आज जाईल का? Just like wow, Mumbai Goa highway जिंदाबाद. काहीतरी मेलं इथे, कुसल्याचा सगळा वास येतोय अशी. तर मित्रांनो वेळ झाली आहे नऊ वाजून एकोणीस मिनिटं आणि मी पोहोचलोय पालीला. तर पालीमध्ये आपण एकदा वडापाव टेस्ट करूया, कारण आतापर्यंत ना आम्ही पालीमध्ये चहा वडापाव काही खाल्ले नाहीत. या अशा मोठ्या गाड्यांच्या मागे राहायला ना जाम भीती वाटते यार खरंच, पण काय करणार, ऑप्शन नसतो ना कधी कधी, तेव्हा असं राहावं लागतं मागे. चान्स मिळाला की सोडायचा नाही, निघायचं यांच्या पुढे तर नक्कीच निघायचं. हे बघा इकडे आंबे फणस, हो हो आंबा बघितला ना की भाई तोंडाला पाणी सुटतं, पण नंतर आठवतं आपले खिसे रिकामी आहेत. v-strom ना एक प्रॉब्लेम आहे, प्रॉब्लेम असा नाही आहे, एक कमी आहे, फ्युल रेंज दाखवत नाही या गाडीमध्ये, बाकी सगळं दाखवतंय, फक्त फ्युल रेंज नाही आहे. पेट्रोल टाकून झालेलं आहे, सहाशे एक्क्याण्णव रुपयाचं पेट्रोल बसलं, पूर्णपणे टाकी फुल झाली. आता एक काम करतो, गोप्रो काढून ठेवतो, चार्जिंगला लावतो, थ्री सिक्स्टी लावतो आणि नंतर आपण पुढे जाऊयात.
एक छोटासा घोळ झाला. घोळ काय झाला माहितीये, जेव्हा मी गोप्रो हेल्मेटला माउंट केला तेव्हा मी एक छोटीशी गोष्ट करायला विसरलो, ती म्हणजे गोप्रोला माईक लावायला विसरलो. जेवढं काय मी बोलत आलोय ना ते सगळं फुकट गेलं. हा समोर आहे परशुराम घाट, परशुराम घाटामध्ये आलोय, गाडी आपली इथे आहे आणि हा समोरचा नजारा बघा.
हे खरोखर ना ही लोक एडी आहेत, काय गाडी चालवतात काय माहिती. रॉंग साईडने ओव्हरटॅक करतोय तर एखादा हॉर्न द्यायला पाहिजे ना. अरे बापरे, इथे ना भरपूरच घाण वास आला. या सगळ्या भागात ना सगळ्या कंपन्याच कंपन्या आहेत, कंपन्याच कंपन्या. आपली पण एखादी अशी कंपनी असायला पाहिजे. पोस्ट काढायला सुरुवात झालेली आहे. आपल्या लेफ्ट साईडला सुंदर अशी नदी वाहते आणि राईट साईडला ना सुंदर असं शहर आहे. ओके, इथे ना मोठं ऍक्सिडेंट झालंय, ते पण ऑइलचं. संपूर्ण रस्त्यावर ऑइल पडलंय, त्यामुळे तो रस्ता बंद केलाय आणि हा रस्ता चालू ठेवलाय. ऑइल आहे की कलर आहे माहिती नाही, पण ऑइल पेंटचा कलर वास येतोय. आणि ही लाईन बघताय का, लाईन केवढी लांब लचक लाईन आहे. आतापर्यंत जेवढ्या लाईन बघितल्या त्या सगळ्यामधून ही एक लाईन सगळ्यात मोठी लाईन आहे. rider लोक जात आहेत ह्या संपूर्ण रस्त्यात ना, बरेच rider दिसले, बरेच लोक एकदम स्पीडमध्ये जात आहेत. मी अजून काय स्पीड वाढवला नाहीये, सत्तर ऐंशी पंच्याण्णव एवढाच करतोय. आता एकशे दहा एकशे वीस पर्यंत आरामात जाऊ शकतो, नो डाऊट. पण काय ना आरामातच चाललोय. पण महत्वाचं काय तर जेवढे rider जात आहेत ना ते सगळे असे हात दाखवून वगैरे जात आहेत, ते भारी वाटतंय यार, एक नंबर वाटतंय. ओके, तर समोर आहे टनल. एका साईडला आपला तिरंगा पेंट केला आणि एका साईडला हा काय येतोय समोरून, एका साईडला ही कावी आड्याला म्हणतात ना. आणि या टनल मधून आपण जाणार आहोत सेकंड टाइम. आज आपल्याजवळ आहे V-strom S X two fifty. स्वागत आहे टनलमध्ये. फर्स्ट टाइम v-strom टनलमधून जाताना, क्या बात आहे. एकदम ना खतरनाक वाटते. सगळ्या गाड्या एकदम स्पीडमध्ये आहेत, आपण पण त्यात स्पीडमध्येच आहोत आणि आवाज वगैरे घुमतोय ना, मध्ये मध्ये पाणी वगैरे दिसतंय, त्यामुळे जरा खतरनाकच वाटतंय सगळं. आणि अशा प्रकारे आपला हा बोगदा समाप्त झालेला आहे. एवढ्या सगळ्या गाड्या लागल्यात पण ही माणसं गेली कुठे? ते गाड्या सगळ्या लागल्यात पण सगळे rider कुठे गायब आहेत. मला वाटतं खाली कुठेतरी ना एक स्पॉट असेल, तिथे थांबली असतील जेवायला वगैरे. ग्रुप राईड करायला पण एक मजा असते, सोलो राईड करायला पण एक मजा असते. आता सोलो राईड करायची मजा मला माहिती आहे, ग्रुप राईड करायची मजा मला माहित नाही आहे, पण असं बघून वाटतंय की हा यार मजा असते. महाड सरळ आहे, महाबळेश्वर आपल्या राईट साईडला आहे. ह्या भागात आल्याच्या नंतर ना मला एकच गोष्ट आठवते, ती म्हणजे प्रतापगड. आणि माझा असा प्लॅन आहे येणाऱ्या या पावसामध्ये प्रतापगडावर जायचं, कारण प्रतापगड पावसातला कसा दिसतो ते पण बघायचं आहे ना. आता ना मला थोडंसं पंधरा ते वीस मिनिटं थांबायची खूप गरज आहे. रिझन काय माहिती आहे का, ही जी माझ्याकडे बॅग आहे ना लॅपटॉपची, त्या बॅगेमुळे माझ्या छातीत दुखायला लागले. कंटिन्यू पाठीवरच आहे ना, ती काढलीच नाही मी. पनवेल सरळ आहे, रायगड किल्ला आपल्या लेफ्ट साईडला, महाड लेफ्ट साईडला. रायगडा कधी बोलवतोयस मला? माझी ना ड्रीम बाईक जस्ट क्रॉस झाली मला, ती समोर दिसते ना ती टू व्हीलर, ती ती माझी ड्रीम बाईक आहे. ओळखू शकताल ना तर ओळखा, एक ना एक दिवस ती गाडी आपल्या दारात उभी असणारच. इथे गाड्या का थांबल्या? इथे काय झालं? फुल ट्रॅफिक, फुल ट्रॅफिक. <laughs> काय थोडीशी आम्हाला जागा द्या, मग आम्ही निघतोय बरोबर आरामात. अरे जाते घाल ना गाडी, भेंडी कशा थांबवतोय? झगडा झगडा वा झगडा वा.
बरोबर आहे, याची ना जिरवलीच पाहिजे. अरे एवढ्या सगळ्या गाड्या लागल्या आहेत आणि हा डायरेक्ट का घुसवतोय? अरे बापरे, इकडे तर पूर्ण जामच आहे भाई. दूर दूरपर्यंत मग तर गाड्याच दिसतात, गाड्याच दिसतायत. आईला काय चाललंय ना. <laughs> मला आहे घाला. हो, फायनली सुटलो बाबा. मानगावात आल्यानंतर मला समजलं की फोर लेंथ हायवेची गरज काय आहे ती. अरे वा, इथे तर भात कापणी चालू आहे. तेव्हा इथे ना भात परत पिकलंय. कुठे आलोय मी?
Okay, all set. हे सामान आहे आपली v-strom इथे उभी आहे. काय परफॉर्मन्स देते यार, एक नंबर.
ओके, तर आता वेळ झाली आहे चार वाजून सोळा मिनिटं. मॅप लावला आहे तर मॅप अजून दाखवते ऐंशी किलोमीटर दूर, म्हणजे अजून दोन तास पंधरा मिनिटं दाखवते गुगल. ट्रॅफिकवर डिपेंड करतं किती वेळ लागेल ते जाऊ दे. पण समोर तो सुळका दिसतोय तो एकदा समोर, ते लोकेशन कोणतं आहे, म्हणजे तो सुळका म्हणजे हाय तरी नक्की काय? ओके, ॲक्सिडेंट झाले भाई, ॲक्सिडेंट. आईला तो आयशरवाला कुठे गेलाय बघा. अरे ड ड ड. Okay, Mumbai fifty four, Thane thirty six, Kalyan forty four आणि मला किती जायचं आहे अजून सिक्स्टी सिक्स किलोमीटर. नवीन आहे, नवीन आहे, नवीन आहे. <laughs> पंचायत झाली आहे. पहिली गोष्ट म्हणजे अजून दीड तास दाखवतोय आणि दुसरी गोष्ट पेट्रोल गाडीतलं संपलंय. मला लवकरात लवकर पेट्रोल पंप मिळाला पाहिजे, नाहीतर प्रॉब्लेम होणार. मिळालं बाबा एकदाच. गाडीत अजिबात पेट्रोल नाही आहे बघा. गाडीचे टाके फुल करून घेतो. अजून पंचेचाळीस किलोमीटर जायचंय.
मला मुंबईत गाडी चालवायचीच नाही. तो ट्रॅफिक बघ कसं लागलंय ते. हा, अजून अडतीस मिनिटं गाडी चालवायची आहे. आता हे एकोणीस किलोमीटर मला दोनशे किलोमीटर चालल्यासारखे वाटणार आहेत. ऑलरेडी वाटतंय सुद्धा. आजच्या गावात वीस पंचवीस किलोमीटर जायला दीड दीड दोन दोन तास. ती बघा, ती बघा, ती बघा, ती बघा, ती बघा, ही बघा समोर. हा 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 एक करोड की दोन करोड. <laughs> डिफेंडर आहे ती, डिफेंडर. सगळं ट्रॅफिक थोडंसं हलकं वाटलं ह्या गाडीला बघून. सहा वाजून पंचेचाळीस मिनटं झालेली आहेत आणि अजून सहा पॉईंट तीन किलोमीटर मला राईड करायची आहे, म्हणजे गाडी चालवायची आहे. एकोणतीस मिनटं दाखवत आहे, पण हे मिनटं मिनटाला वाढत आहेत. मुंबईत जर मला काय गाडी चालवायची झाली तर मी गाडी चालवणं सोडून देणार. भाई ये रास्ता बाहर की ओर जाता है चारकोप सेक्टर में. एक सेकंड, इसको घुमाता हूँ. ये मैप ने बना दिया, इसे घुमा घुमा के लेके आया. हाय शपथ यार, मी फक्त भटकतोय, मी फक्त भटकतोय च्या गावात आणि मुंबईच्या. मला मुंबई पण नको आणि हा मॅप पण नको आहे घाला. अरे भाई एक काम कर, मैं तुझे ना अभी लोकेशन भेजा हूँ, उस पे उस जगह पे आ जा यार.
ये मंदिर देख तो रुक जा, मैं देख रहा हूँ, वीडियो कॉल कर रहा हूँ, रुक जा रुक जा. बरोबर नऊ वाजायला पाच मिनिटं बाकी आहेत. सहा वाजता पोहोचणार होतो, नऊ वाजता पोहोचलोय. सगळं काय झालं ते तुम्हाला मी नंतर सांगतो. सकाळी आता माझ्यात अजिबात जीव नाहीये.
हा केस ओले आहेत. सो बारा वाजता बरोबर अकरा वाजून सत्तावन्न मिनिटं झाले. तो आता एक काम करा, पहिलं गाडी बघा, गाडीची कंडिशन बघा, किती किलोमीटर झाले ते बघा, मायलेज दाखवतो.
ही आहे आपली गाडी. गाडीची कंडिशन बघताय, एवढी घाण झाली आहे. हा सगळा चिखल आहे आणि हा सगळा चिखल mumbai goa highway चा नाही आहे, तर हा सगळा चिखल काल मी चावी शोधत होतो ना, त्या चावी शोधताना सगळ्या त्या गल्ल्यांमधून फिरलो ना, तो हा सगळा चिखल आहे. आणि काल आपली गाडी चालली आहे, टोटल झाली आहे एक हजार नऊशे एकोणऐंशी किलोमीटर, मायलेज हां सदतीस पॉईंट फाईव्ह. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. भेटूयात पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.